नमस्कार मंडळी, तर आज आपण शेतकऱ्यांना एक शेतीपूरक आणि शेती व्यवसाय रिलेटेड आपण एक ॲप बघणार आहोत. प्ले स्टोअरवर जाऊन Krushik App म्हणून सर्च करा. त्यानंतर Krushik App search केल्यानंतर तुम्हाला सेकंड नंबरला मराठीत कृषिक म्हणून दिसेल, त्यावर क्लिक करा आणि इन्स्टॉल ॲप करून घेऊयात आपण. आपण ॲप इन्स्टॉल करून घ्या पूर्णपणे. त्यानंतर आपण पुढे लॉग इन प्रोसेस पाहणार आहोत. लॉग इन प्रोसेसमध्ये तुमचा मोबाईल नंबर टाका तुम्ही पहिल्यांदा. त्यानंतर तुमचं फर्स्ट नेम असेल, फर्स्ट नेम टाका. त्यानंतर लास्ट नेम. त्यानंतर आपल्याला सिलेक्ट करायचे स्टेट, राज्य. त्यानंतर राज्य तुम्ही सिलेक्ट करून घ्या. राज्य सिलेक्ट झाल्यानंतर आपल्याला आपला जिल्हा सिलेक्ट करायचे. आपण जिल्हा सिलेक्ट करून घेऊयात. जिल्हा सिलेक्ट झाल्यानंतर आपल्याला आपला तालुका, कोणत्या तालुक्यात आहोत आपण त्या जिल्ह्याच्या, तो सिलेक्ट करा. याच्यानंतर आपल्याला आपलं गाव सिलेक्ट करून घ्यायचं आहे. गाव सिलेक्ट झाल्यानंतर भाषा सिलेक्ट करून घ्या, ज्यामध्ये तुम्ही कम्फर्टेबल असाल. त्यानंतर आपण नेक्स्ट करा. त्यानंतर आपण हा डॅशबोर्ड बघताय. डॅशबोर्डवरती भरपूर सारे ऑप्शन आहेत. खाली बघायला गेलं तर माझी शेती असेल, हवामान असेल. आपण इथे बघू शकता हवामान काय आहे, कसं आहे. माझी शेतीमध्ये पण आपण आज पीक सल्ला आणि पशु सल्ला पाहणार आहोत. मोस्टली आपण पशु सल्ला यामध्ये डिटेल्समध्ये पाहूया. यामध्ये त्यांनी भरपूर उत्तम चांगल्या प्रकारे माहिती दिलेली आहे. प्रत्येक ऋतूनुसार असेल यांनी इथं माहिती दिलेली आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना बार बार बाकी लोकांना व्यवस्थापन करण्यासाठी विचारावं लागणार नाही. त्यामध्ये यांनी पशुसल्ल्यामध्ये पण 3 सल्ले दिलेले आहेत. पशुसंवर्धन असेल, शेळीपालन असेल, कुक्कुटपालन असेल. तर आपण पशुसल्ला बघूयात. पशुसंवर्धन. पशुसंवर्धनमध्ये त्यांनी तुम्ही इथं डेट बघचाल तर त्यांनी 21 नोव्हेंबर, 25 नोव्हेंबर 2025 या डेट दिलेल्या आहेत. आत्ता हिवाळा चालू आहे. हिवाळ्यानुसार गाय असतील, गुरं असतील, म्हशी असतील, देशी गाय असेल, गिर गाय असेल, यांचं संवर्धन, यांना पाणी नियोजन असेल, त्यांचा गोठा, त्यांचं राहण्याचं व्यवस्थापन असेल, हे त्यांनी पूर्णपणे डिटेलमध्ये तिथे माहिती सांगितलेलं आहे. ज्या तुम्ही भाषा सिलेक्ट कराल त्या भाषेमध्ये तुम्हाला ही माहिती उपलब्ध होऊन जाणार आहे. त्यांनी पुरेपूर सेपरेट नीट ठीकठाक माहिती सांगितलेली आहे.
गुरांच्या दिवसामध्ये पाणी नियोजन असेल, गोट्याचं व्यवस्थापन असेल, थंडीमध्ये काय होऊ शकतं, रात्रीच्या वेळी कशी काळजी घेतली पाहिजे, कसं केलं पाहिजे नियोजन. सर्वात महत्त्वाचं आहाराचं नियोजन असेल, चारा व्यवस्थापन, ज्यामुळे दुधामध्ये कोणताही घट होऊ नये, फॅट असेल त्याचे. आणि त्यानंतर उत्तम प्रकारे त्यांनी चांगली माहिती दिलेली आहे. त्यांचे बाळ असतील, कसं संगोपन केलं पाहिजे. तर माहिती कशी वाटली जरूर सांगा.